विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी मिळत असतो. अशा वेळेला उद्याच्या भवितव्यातली वाटचाल आपल्याला त्या ठिकाणी त्या निमित्ताने करायची आहे. या सगळ्यांना सोबत घेऊन आपण त्या ठिकाणी काम करतो आहोत. मुश्ताकभाईंनी सुद्धा लोकसभेच्या अगोदर त्या कालावधीमध्ये निर्णय घेतला. शेवटी आम्ही सगळेजण एकेका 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 सर्वांचे सहकार्य म्हणून काम करत आलो, पण तुमच्या नेतृत्वाखाली काम करताना एक वेगळा आनंद व्यासपीठावरती बसलेला आम्हाला सर्वांना त्या ठिकाणी वाटतो आहे आणि तो घेऊनच उद्याच्या भविष्यातली वाटचाल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नेटाने त्या ठिकाणी करेल, याच्यात माझ्या मनामध्ये संदेह असं काही कारण नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येतील. महायुतीच्या समन्वय समितीमध्ये मी सुद्धा एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी आहे. आमची सर्वांची समन्वय समितीमध्ये इच्छा आहे की महायुती स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये एकत्रितपणाने समोर जावं. बावनकुळे साहेब आहेत, मी आहेत, मुश्रीफ साहेब आहेत, उदय सामंत आहेत, रवींद्र चव्हाण साहेब आहेत, शंभूराज देसाई आहेत. पण आम्ही हेही ठरवलं की प्रत्येक राजकीय जिल्ह्यामध्ये वेगवेगळी राजकीय परिस्थिती आहे. प्रत्येक जिल्ह्यातला विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा वेगवेगळी राजकीय परिस्थिती आहे. मधल्या कालावधीमध्ये दादांच्या परवानगीने मी उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्राचा, मराठवाड्याचा दौरा केला. त्याच्यातून संघटनेच्या कार्यकर्त्यांचं मन आणि भावना काय आहेत हे समजून घेण्याचा प्रयत्न केला की आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका काय पद्धतीने आपण त्या ठिकाणी लढवाव्यात. योग्य वेळी त्यावेळेला पक्षश्रेष्ठींकडे अहवाल आम्ही देऊ, समन्वय समितीमध्ये चर्चा करू, राज्याचे तीन नेते एकत्रितपणाने बसतील. पण आज माझ्या रायगड जिल्ह्यातल्या सर्व कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो आहे, संबंध रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सगळे पदाधिकारी आणि रत्नागिरी सहित या व्यासपीठावरती उपस्थित आहेत. मी प्रदेश अध्यक्ष म्हणून मी तुम्हाला आज आश्वासित करतोय दादांच्या उपस्थितीमध्ये की कार्यकर्त्यांच्यावरती अजिबात अन्याय होणार नाही याची खबरदारी हा सुनील तटकरे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये घेईल, एवढंच आश्वासन आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देऊ इच्छितो. अनेक वेळेला वेगवेगळ्या पैचे अभय उठवले जातात, वेगवेगळ्या पैचा अपप्रचार केला जातो, अनेक पद्धतीने संभावना करण्याची प्रयत्न केली जाते, पण संयम लक्षामध्ये ठेवत आपण काम करण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला यश कुणी आपलं नाकारू शकत नाही. आणि आयुष्यभरामध्ये मी श्रद्धा आणि सबुरी शिकलो, संयम शिकलो आणि त्या संयमाच्या माध्यमातूनच आपण योग्य पद्धतीने काम करण्याची मानसिकता दाखवली तर भविष्यातलं आपलं यश निश्चितपणे त्या ठिकाणी अधोरेखित होईल. राजूने आता सांगितलं की चारी जागा जिंकणार आहोत. आता राजू तुझं कसं लागेल, जसं माणिकराव जगताप 3 का 4 वेळेला वेगवेगळ्या जिल्हा परिषद मतदारसंघातून निवडून आले, तसं त्यांच्या खालोखाल वेगवेगळ्या मतदारसंघातून निवडून येण्याचं काम कोणी केलं असेल, यशस्वी कोण झालं असेल तर ते राजू साबळे यशस्वी झाले. ते सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मी सांगू इच्छितो. आणि म्हणूनच वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये जाऊन लोकांच्या मनावरती विश्वास संपादन करणं, प्रभाव निर्माण करणं हे काय तितकंच सोपं काम राहू शकत नाही. पण एकदा ठरवल्याच्या नंतर आपण काम करण्याची भूमिका त्या ठिकाणी घेऊ शकतो आहोत. पण माझे सहकारी मुक्तार व्यासकर असतील, आंबो टेंबे असतील, सुभाष केकाण तर कार्याध्यक्ष आहेत, सर्वजण मिळून या तालुक्याचे अध्यक्ष आहेत काका, तुम्ही सर्वांनी मिळून ठरवलं तर या तालुक्यामध्ये सुद्धा एकेकाळचा काँग्रेस ही विचाराचा बालेकिल्ला, म्हणजे फार जमान्यापूर्वी 50-60 वर्षापूर्वी सांगतोय, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुद्धा त्या ठिकाणी यश मिळालं. त्यांनी सांगितलं की मी त्यांना 3 का 4 वेळेला पराभूत केलं.
तीन वेळेला. आता पराभूत करण्याची वेळ येणारच नाही. आता वेळ येईल ती कुठेतरी विजय करण्याची किंवा कुठेतरी नेमण्याची वेळ येईल, त्याच्यात काय शंका आणण्यात काय कारण नाही. ते करू, त्याच्यामध्ये काय कोणाच्या मनामध्ये संदेह असं काय कारण नाही. कारण संबंध व्यासपीठ आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद नेमकी या जिल्ह्यामध्ये काय हे दाखवणारं व्यासपीठ या ठिकाणी आज उपस्थित आहे. आदितीला सांगेन, अनिकेतला सांगेन की या सगळ्या एकदा डोलारा ज्यावेळेला उभा राहतो त्यावेळेला आपल्याला सर्व समावेशक पद्धतीची कार्यकर्त्यांची संघटनेचं बळ हे उभं करणं आपल्या सर्वांचं काम आहे. रखडलेला राष्ट्रीय महामार्ग त्याला गती देण्याचा प्रयत्न दादा त्या ठिकाणी करतायत. शहरातला भुयारी गटाराचा प्रश्न असेल, नाट्यगृहाचा प्रश्न असेल, अनेक विविध कामं शहरातील असतील, संबंध दक्षिण रायगडमध्ये असतील, महाड पोलादपूरच्या त्या सगळ्या परिसरातील असतील, कर्जत खालापूरचे असतील, पेणमधील असतील, अलिबागमध्ये असतील, अलिबाग शिवधन मतदारसंघामध्ये तर आदिती त्या ठिकाणी काम करतेच आहे. याच्यातून अनेक कामाला आपल्याला गती त्या ठिकाणी देत आहे. BSc nursing college आज राजू तुम्ही या ठिकाणी सुरू केलं. फिजिओथेरपीचा कोर्स तुम्हाला त्या ठिकाणी करायचा आहे. दादा, मला अभिमान वाटतोय की विकासाच्या मुद्द्यावरती लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं गेलो, त्याला शब्द दिला होता. वाढवणचं बंदर पंतप्रधानांनी मंजूर केलं, त्यानंतर माझी त्यांची आणि अमितभाईंची भेट झाली आणि दिघी अवध.